News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar येथे ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, ओबीसी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक संजय झिंजे, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, काँग्रेस कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे यांनी संयुक्त प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळमकर काका पुतण्यांच्या भूमिकेचा जाहीर निषेध केलाय. कळमकर काका पुतण्यांनी भाजप समवेत जाण्याची भूमिका घेत पवारांचा विश्वासघात केला असल्याचा घणाघात काँग्रेसनं केलाय. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष दादा कळमकर, शरद पवार राष्ट्रवादी गटाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर या काका पुतण्यांनी जातीयवादी भाजप समवेत जाण्याची घेतलेली भूमिका धर्मनिरपेक्ष काँग्रेसला मान्य नाही. काँग्रेस पक्ष शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आज महाराष्ट्रामध्ये भाजपसह महायुती विरोधात विचारांची लढाई लढत आहे, संघर्ष करत आहे. महाराष्ट्राचा पुरोगामी विचार शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा जपत आहे. कळमकरांनी त्यांना तिलांजली दिली आहे. कळमकर यांनी आयुष्यभर शरद पवारांचा विश्वासघात केला. अभिषेक कळमकर यांनी सुद्धा पवार सुप्रिया सुळे यांना फसवत काकांचाच कित्ता गिरवला. शहरात जातीयवादी भाजप समवेत जाण्याचा कळमकरांचा विचार हा नगर शहरासह महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसचा नाही अशी स्पष्ट भूमिका शहर काँग्रेसने प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केली आहे. जे स्वतःचे संरक्षण करू शकत नाहीत, भाजप विचारांसमवेत युती करतात, ते शहरात पवार गटाच्या राष्ट्रवादीचे संघटन काय उभे करणार असा सवाल उपस्थित करून यांची गंभीर दखल महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते घेतील असे काँग्रेसने पत्रकात म्हटलं आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.